नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये me aani mazi kavita, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, दर 5 वर्षांनी निवडणूक येते. प्रत्येक नेता जनतेच्या मतांवर डोळा ठेवून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होतो. निष्ठेचा, तत्वांचा चोळामोळा होतो. भोळ्या मतदाराला भुलवण्याचे काम सुरू होते. पैसा जोरात वाहू लागतो, कारण सुटलेलं असतं वारं निवडणुकीचं. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. 5 वर्ष संपून गेली, निवडणुकीचं वारं आलं. आश्वासनं, भाषणबाजी, मतांसाठी सारं आलं. 5 वर्ष संपून गेली, निवडणुकीचं वारं आलं. आश्वासनं, भाषणबाजी, मतांसाठी सारं आलं. इकडे उडी तिकडे उडी, धडपड सारी तिकिटासाठी, मतांसाठी हात जोडले, सारे काही सत्तेसाठी. इकडे उडी तिकडे उडी, धडपड सारी तिकिटासाठी, मतांसाठी हात जोडले, सारे काही सत्तेसाठी. महागाई आता बरी आठवली, आताच भ्रष्टाचार दिसला. ओठात एक पोटात भलते, सामान्य माणूस जातो फसला. महागाई आता बरी आठवली, आताच भ्रष्टाचार दिसला. ओठात एक पोटात भलते, सामान्य माणूस जातो फसला. नेते कसले अभिनेते ते, कोलांटी उडी सहज घेती. 5 वर्ष हरवले होते, भेटीस आता घरीच येती. नेते कसले अभिनेते ते, कोलांटी उडी सहज घेती. 5 वर्ष हरवले होते, भेटीस आता घरीच येती. आज हा तर उद्या तो, कुंकू यांचे बदलत राही. कालचे बोलणे आजचे वागणे, काहीच मेळ लागत नाही. आज हा तर उद्या तो, कुंकू यांचे बदलत राही. कालचे बोलणे आजचे वागणे, काहीच मेळ लागत नाही. पैशाचाच चढतो जोर, जोशात सुरू होतो प्रचार. बासनात गुंडाळून बांधला जातो, यांचा सारा तत्वविचार. पैशाचाच चढतो जोर, जोशात सुरू होतो प्रचार. बासनात गुंडाळून बांधला जातो, यांचा सारा तत्वविचार.
मतदार राजा फसू नको, लोकशाहीचा आधार तू, मत विकायचे नाही आपले, स्वतःशीच कर निर्धार तू. मतदार राजा फसू नको, लोकशाहीचा आधार तू, मत विकायचे नाही आपले, स्वतःशीच कर निर्धार तू. मत विकायचे नाही आपले, स्वतःशीच कर निर्धार तू. मित्रांनो, तुमचे मत अमूल्य आहे. ज्याला निवडून द्याल त्याला पुढचे 5 वर्ष झेलायचे आहे. त्यामुळे नीट विचार करून आपला प्रतिनिधी निवडा. आणि हो, कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.